हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी त्रिफळा चूर्ण ही दिव्य औषधी किती उपयोगी आहे हे कालच्या भागात मी तुम्हाला सांगितलं. त्याचा अभ्यंतर प्रयोग कसा करावा हे देखील सांगितलं. तर आजच्या भागामध्ये लोकल ॲप्लिकेशन म्हणजे बाह्य प्रयोग करून देखील आपलं वजन आणि चरबी कशी कमी करू शकतो हे तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला त्रिफळा चूर्ण फक्त घासायचं आहे, चोळायचं आहे, जिथे जिथे चरबी आहे तिथे, पोटावर, दंडांवर आणि मांड्यांवर. जर तुम्ही आधी तेल लावलं आणि त्यानंतर उद्वर्तन केलं, जसं आपण दिवाळीत उटणं लावतो तसं, तर उत्तमच. पण ते शक्य नसेल, तेल लावायला वेळ नसेल, तर फक्त चूर्ण कोरडंच जरी तुम्ही त्या जागी घासलं आणि त्यानंतर आंघोळ केली तरी देखील फायदा होईल. दुसऱ्या प्रकारे जर तुम्हाला झटपट रिझल्ट पाहिजे असेल तर त्याची पेस्ट तयार करायची. त्रिफळा चूर्ण घ्यायचं, त्यात शुद्ध गोमूत्र टाकायचं आणि थोडं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करायची. संपूर्ण पोटावर, मांड्यांवर, दंडांवर ती पेस्ट ठेवायची 10 मिनिट साधारण आणि त्यानंतर आंघोळ करायची. याने देखील तिथलं चरबीचं विलयन लवकरात लवकर होतं. आणि तिसऱ्या प्रकारे म्हणजे गोमूत्र नसेल तर कोमट पाण्यात तुम्ही त्रिफळा चूर्ण टाकून त्याची पेस्ट तयार करायची आणि छान ते सगळीकडे लावायचं. तर असा प्रयोग केल्याने देखील नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता त्रिफळा चूर्ण कुठे मिळेल, कोणत्या कंपनीचं चांगलं, तर सांगते. तर त्रिफळा चूर्ण साधारण असं दिसतं आणि हे तुम्ही ऑर्डर करू शकता. तर शुद्ध प्रतीचं त्रिफळा चूर्ण तुम्हाला पाहिजे असेल, घरपोच पाहिजे असेल तर मी खाली व्हॉट्सॲप नंबर देते, तर तिथे तुम्ही संपर्क करून त्रिफळा चूर्ण मागवू शकता आणि ते घेण्यासाठी.